सगळ्यांच्या अंतकरणात विराजमान परमात्मा pandurang आला कोटी कोटी वंदन. आपण कुणीही असलो तरीही प्रत्येकाच्या जीवनात शंका असतात, संघर्ष असतो. कधी कधी हा सुद्धा विश्वास नसतो की आपला विश्वास कशावर आहे. कधी कधी तर प्रश्न पडतो, देव आहे की नाही? शांतीब्रह्म एकनाथ महाराज त्यांच्या हरिपाठातील पहिल्याच चरणामध्ये या सर्व प्रश्नांची उत्तरं देऊन टाकतात. एकनाथ महाराज म्हणतात, जर तुम्ही हरीचे दास असाल तर हरी आपल्याला दाही दिशांनी भेटेल. देवाचं दर्शन फक्त मंदिरात नाही, तर त्याचं दर्शन आपल्या अंतःकरणात आणि जसा भाव असेल त्या प्रकारे होतं. हरीची दासा हरी दाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. हरीचा दास होणं म्हणजे काय? म्हणजे अहंकार बाजूला ठेवून मीपणा हरवून शरण जाणं. आणि जेव्हा हा भाव शुद्ध होतो तेव्हा काय होतं? हरी फक्त एका जागी नाही राहत, तो आपल्या दाही दिशांनी तुमच्यातच प्रकटतो. दाही दिशा म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य, वरती आणि खाली. म्हणजे तुमच्या विचारांमध्ये, कृतीत, नजरेत, श्वासात सगळीकडे तो भरून राहतो. आणि हे काही केवळ भावना नव्हे, तर संशोधनही हेच सांगतं. गेमी पेरी आणि टीमने केलेल्या बत्तीस देशातील संशोधनानुसार ज्या व्यक्ती पूर्ण भाव, निष्ठा आणि नियमित जप करतात त्या व्यक्तींचा मानसिक आरोग्याशी असलेला संबंध अधिक सकारात्मक असतो. त्यांना मनाची भटकंती कमी जाणवते, ध्यानस्थ स्थिती सहज गाठता येते आणि जीवनातील समाधान अधिक असतं. बरं, मग आता पुढचा प्रश्न, जर हरी दाही दिशांना आहे तर मग आपल्याला त्याचा अनुभव का बरं येत नाही? हरी आपल्याला दिसत का नाही? या प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी आपण पुढचे चरण घेऊया. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. जेव्हा हरिनाम ओठांवर येतं तेव्हा सर्व चिंता दूर होतात असे महाराज म्हणतात. पण कशा प्रकारे? आपल्या ग्रंथांमध्ये हरीला नादब्रह्म असे म्हटलं आहे. आता समजून घेऊ नादब्रह्म म्हणजे काय, नाद म्हणजे काय.
नाद म्हणजे एक गूढ कंपन, एक तरंग, जो केवळ कानांनी ऐकला जात नाही तर अंतःकरणाने अनुभवला जातो. आणि संत म्हणतात नाद ब्रह्म आहे, म्हणजे नाद हेच ब्रह्माचं स्पंदनशील स्वरूप आहे. या परमेश्वराच्या नादरूपी स्पंदनाशी एकरूप होण्याचा अतिशय सोपा मार्ग म्हणजे नामस्मरण. नाद म्हणजे निर्गुणाचं सगुण होणं आणि म्हणूनच नामस्मरण म्हणजे केवळ शब्दांची पुनरावृत्ती नव्हे तर त्यामधील नादाचं ब्रह्मरूप अनुभवणं. राम म्हटलं की फक्त शब्द नाही उमटत, तर एक विशिष्ट नाद उठतो जो आपल्या अंतर्मनाला जाग करतो, आत्म्याला स्पर्श करतो आणि जीवाला त्या परमात्म्याच्या स्पंदनाशी एकरूप करतो. ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायात संत ज्ञानेश्वर महाराज एकाच ओवीत म्हणतात, जिथ नाम तेथे संशय नाही, तया नाम अवघड काय तेथ. जेथे नाम तेथे संशय नाही, म्हणजे ज्या ठिकाणी नामस्मरण आहे तेथे शंका, संदेह, दुविधा राहूच शकत नाही. नाम हे श्रद्धेचा, निश्चयाचा आणि आत्मसामर्थ्याचा मूळ आधार आहे. तया नाम अवघड काय तेथ. नामस्मरणाच्या प्रभावामुळे अशक्य गोष्टीही शक्य होतात, कारण नाम ही ईश्वराची साक्षात शक्ती आहे. नाम म्हणजे केवळ उच्चार नव्हे, तर तो आहे निश्चिततेचा, शरणतेचा आणि परमशक्तीचा महामार्ग. तिथे संदेह, भय किंवा दुविधेस जागा नसते. म्हणूनच माऊली सांगतात, तया नाम अवघड काय तेथ, म्हणजे नाम असलेल्या साधकाला काहीही अवघड राहत नाही. नाम म्हणजे काय? नाम म्हणजे निश्चय अधिक शरणागती अधिक कृपा. जिथे नाम आहे तिथे संकट, अडथळे किंवा भ्रम राहतच नाही. आता अजून एक प्रश्न तयार झाला, कोणत्या देवाचे नाम घेतल्याने हरिप्राप्ती होईल? एकनाथ महाराज सांगतात, हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. तुकाराम महाराज म्हणतात, आवडीचा मंत्र सांगितला सोपा, मंत्र जपावा राम कृष्ण हरी. नामदेव महाराज म्हणतात, राम नाम म्हणे तुटेल बंधन, भवबंध मोचन एका नामे. निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, हरिविन चित्ती न धरी विपरीत, तरताती पतित रामनामे.
संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. कोणतंही नाम घ्या, पण शुद्ध अंतकरणानं घ्या. जन्म घेणं म्हणजे फक्त शरीर घेणं नव्हे, ते आहे पुन्हा पुन्हा वासनांच्या गाठी बांधणं. मग वासना म्हणजे काय? वासना म्हणजे स्वतःपुरती ओढ. मला काहीतरी मिळावं ही मनाची तीव्र अवस्था. पण इच्छा आणि वासना यात फरक काय आहे? इच्छा स्वतःलाच न विचारता येते, पण वासना तिचं दास्य करून टाकते. म्हणूनच जेव्हा हरिपाठात हरिनाम येतं तेव्हा या सगळ्या वासनांचा विसर होतो. आणि मागुता म्हणजे मागण्याशिवाय जन्म घेणं थांबतं. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंगी हरी रूप. जिथे वासना तिथे जन्म. आणि म्हणूनच आपलं मन मुक्त व्हावं असं वाटत असेल तर त्याला हरीच्या चरणांवर समर्पित करावं, म्हणजेच त्या इच्छा हरीकडे वळवाव्यात. आज न्यूरोसायंटिफिक अभ्याससुद्धा सांगतो की मंत्र जप केल्यावर मेंदूचं डिफॉल्ट मोड नेटवर्क म्हणजे डी एम एन जे विश्रांती अवस्थेत कार्यरत असतं, मंत्र, मेडिटेशन किंवा जाप करताना सप्रेस होतं. सिमॉन आणि मारिया यांच्या एफ एम आर आय आधारित अभ्यासात अँटेरियर आणि पोस्टेरियर सिंग्युलेट कॉर्टेक्सचं ॲक्टिव्हेशन मंत्र मेडिटेशन नंतर घटलेलं दिसून आलं. म्हणजे जेव्हा तुम्ही हरिपाठ गाता तेव्हा फक्त श्रद्धा नाही तर मेंदूसुद्धा शांततेच्या अवस्थेत जातो. काही मागायचं असेल तर हरीला मागा, पण हरीला मागणं एवढं सोपं नाही. त्यासाठी मीपणाचा विसर होणं आवश्यक आहे. हरिरूप झाले जाणीव हरपले, मी तुपन गेले हरीचे ठाई. शांतीब्रह्म एकनाथ महाराज इथे आपल्याला अगदी सोपं करून सांगतात, जेव्हा परमेश्वराची कृपा होते त्यावेळी मी कोण आहे या जाणीवेतून सुटका होते जीवाची. मी हाच हरिरूप होतो. मी पण आणि हरी एकरूप होऊन जातात. तर माऊली, काय आहे तत्वज्ञान हरिरूप होण्याचं? ज्या क्षणी मीपणा हरवतो त्याच क्षणी हरी प्रकटतो. हरिरूप ध्यानी हरिरूप मने, एका जनार्दनी हरी बोला.
माऊली, आपल्या मनात हरी असेल, ध्यानातही हरी असेल, तेव्हा तुम्हाला सर्व सृष्टीतही हरीचे दर्शन होईल. अशा वेळी शब्द जरी तुमचे असले तरी बोलणारा मात्र तो हरीच असतो. आज तुम्ही जर चिंतेत असाल, तुमचं मन कधी शंभर विचारांनी भरलेलं असेल, तर फक्त थांबा, श्वास घ्या आणि म्हणायला सुरुवात करा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. एकनाथ महाराजांचे वचन आहे, यारे यारे धरू हरिनाम तारू, भवाचा सागरू भय नाही. साधू संत गेले आनंदी राहिले, हरिनामे झाले कृत कृत्य. संत तुकाराम महाराज सांगतात, तरले तरती हा भरवसा, तरले तरती हा भरवसा, नामिकांचा ठसा, नामिकांचा ठसा. ठसा म्हणजे शिक्का. प्रमाणपत्र कुणाचं आहे? साक्षात आपल्या संतांचं. हरिपाठ हा केवळ पाठ नाही, तो आहे आत्म्याला आणि परमात्म्याला जोडणारा सेतू. किती सोप्या शब्दांमध्ये एकनाथ महाराजांनी जीवनाचं सार सांगितलंय. जर हे नामभक्तिसार तुमच्या अंतरात्म्यातील पांडुरंगापर्यंत पोहोचलं असेल तर ते इतरांपर्यंतही पोहोचवा. अशाच भावस्पर्शी अनुभवासाठी the Rahane रिफ्लेक्शन्सला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये फक्त लिहा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.